आकाशवाणी मुंबई, नरेंद्र बेडेकर प्रादेशिक बातम्या देत आहोत.
आणि श्रद्धा मुखेडकर.
ठळक बातम्या. सार्वजनिक आरोग्य विभागातल्या पदभरतीची प्रक्रिया जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण करावी, आरोग्यमंत्री राजेश टोपे यांचे निर्देश. देशात उद्यापासून सर्व वाहनांवर फास्टॅग अनिवार्य, मात्र येत्या पंधरा फेब्रुवारीपर्यंत रोखीनंही टोल स्वीकारणार. नववर्षाचं स्वागत साधेपणानं आणि शांततेनं करावं, गृहमंत्री अनिल देशमुख यांचं आवाहन. आणि देशातला कोरोना रुग्णांचा बरे होण्याचा दर आता शहाण्णव पूर्णांक चार शतांश टक्क्यांवर.
सार्वजनिक आरोग्य विभागातल्या पदभरतीची प्रक्रिया जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण करावी असे निर्देश आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी दिले आहेत. विभागीय आयुक्त, मागासवर्ग कक्ष अधिकारी, आरोग्य उपसंचालक, जिल्हा शल्य चिकित्सक तसंच जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांशी दूरदृश्य प्रणालीद्वारे घेतलेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. राज्यात कोरोना रुग्णांची संख्या आता नियंत्रणात येत आहे. त्यामुळे सार्वजनिक आरोग्य यंत्रणेनं कोविड व्यतिरिक्त इतर रुग्णांच्या सेवेकडे लक्ष द्यावं. सेवेचा दर्जा उंचावतानाच सामान्यांना सौजन्यपूर्ण वागणूक द्यावी. आरोग्य विभागाच्या महत्त्वाच्या योजनांच्या माहितीचे फलक प्रत्येक ग्रामपंचायतीवर लावावा. दिव्यांगांना प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुलभ करावी अशा सूचनाही त्यांनी संबंधितांना दिल्या. राज्यातल्या आरोग्य संस्थांचं अर्धवट बांधकाम पूर्ण करण्यावर भर दिला जात असून जिल्हा यंत्रणेनं सार्वजनिक आरोग्य संस्थेतील स्वच्छता, भोजनाचा दर्जा याकडे विशेष लक्ष देऊन सार्वजनिक आरोग्य यंत्रणेचा चेहरा बदलण्याचं काम करावं असं आवाहनही त्यांनी केलं. आरोग्य संस्थांसाठी आवश्यक असणाऱ्या औषध खरेदीसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याचा सरकारचा मानस असून त्यासाठी तामिळनाडू आणि राजस्थान या राज्यांचा तौलनिक अभ्यास करावा असे निर्देशही आरोग्यमंत्र्यांनी दिले.
देशात उद्यापासून सर्व वाहनांवर फास्टॅग आवश्यक करण्यात आला आहे. मात्र येत्या पंधरा फेब्रुवारीपर्यंत टोलची रक्कम रोखीनं भरता येईल. फास्टॅगमुळे वाहनांना टोलनाक्यावर रोख रक्कम भरण्यासाठी थांबावं लागणार नाही. त्यामुळे इंधन आणि वेळेची बचत होऊ शकेल. रस्ते परिवहन आणि महामार्ग मंत्रालयानं गेल्या महिन्यात याबाबतची अधिसूचना जारी केली होती.
कोरोना संक्रमणाच्या काळात मुंबईतल्या अनेक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून मनुष्यरूपी गणेशाची सेवा केली. कोरोनाबाधित रुग्ण आणि गरजूंची सेवा गणेश सेवेपेक्षाही मोठं कार्य आहे. कोरोना योद्ध्यांना या सेवेचं दुप्पट पुण्य लाभेल या शब्दात राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी आज कोरोना योद्ध्यांचं कौतुक केलं. बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीच्या वतीनं राजभवनात आज पन्नास कोरोना योद्ध्यांचा सत्कार झाला, त्यावेळी राज्यपाल बोलत होते. बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ समन्वय समितीनं कोविड कृती दल स्थापन करून गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांमार्फत रक्तदान शिबिरे, जंतुनाशक फवारणी, मास्क वाटप, सॅनिटायझर्स वाटप, भोजनदान यासारखे उपक्रम राबवल्याबद्दल राज्यपालांनी समितीचं कौतुक केलं. आमदार आशिष शेलार व समन्वय समितीचे अध्यक्ष नरेश दहिबावकर यावेळी उपस्थित होते.
मध्यमवर्गीय वैयक्तिक करदात्यांना दिलासा म्हणून प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करण्याची अंतिम मुदत दहा जानेवारीपर्यंत वाढवण्यात आली आहे. लेखापरीक्षण आवश्यक असलेले करदाते आणि कंपन्यांसाठी ही मुदत येत्या पंधरा फेब्रुवारीपर्यंत वाढवली आहे. विवरणपत्र भरायला मुदतवाढ देण्याची यंदाची ही तिसरी वेळ आहे. वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटीचे वार्षिक विवरणपत्र दाखल करण्याची अंतिम मुदतही दोन महिन्यांनी वाढवण्यात आली आहे. आता या व्यावसायिकांना अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत विवरणपत्र दाखल करता येईल.
आज एकतीस डिसेंबर दोन हजार वीस. कोरोना संसर्गामुळे अवघ्या जगाचं जीवन विस्कळीत करणाऱ्या वर्षाचा अखेरचा दिवस. या वर्षाअखेरीस भारतातला कोरोनाचा प्रादुर्भाव कमी होत असल्याचं आशादायक चित्र दिसत आहे. म्हणूनच नव्या उमेदीनं आणि आशाकांक्षानं नववर्षाचं स्वागत होत आहे. नववर्षाचं स्वागत साधेपणाने आणि शांततेनं करावं असं आवाहन राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलं आहे. कोविड एकोणीसचा धोका अजून टळला नसल्यामुळे यासंदर्भात जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनांचं पालन करावं असंही ते म्हणाले. राज्यातली हॉटेल, रेस्टॉरंट, बार रात्री अकरा वाजेपर्यंतच चालू ठेवता येणार आहेत. सार्वजनिक ठिकाणी पाचपेक्षा अधिक जणांना एकत्र यायला प्रतिबंध आहे. पर्यटनस्थळी गेलेल्या नागरिकांनी मास्क वापरणं, सुरक्षित अंतराचं पालन करणं अनिवार्य आहे. अत्यावश्यक सेवा आणि खाद्यपदार्थांच्या घरपोच सेवेला परवानगी देण्यात आली आहे. मद्य पिऊन गाडी चालवणं, सार्वजनिक ठिकाणी शांततेचा भंग करणं याविरोधात पोलिसांकडून कठोर कारवाई केली जाईल असा इशाराही गृहमंत्र्यांनी दिला आहे.
नववर्ष स्वागताच्या अनुषंगानं धुळे पोलीस दलानं संपूर्ण जिल्ह्यात आठशे एकोणसत्तर पोलीस आणि सुरक्षा कर्मचारी तैनात केलेत. याशिवाय पन्नास ठिकाणी रात्रीचा बंदोबस्त ठेवला आहे. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून धुळे शहरातील सुमारे अकरा तर जिल्ह्याभरात सत्तर ठिकाणी नाकाबंदी आणि तपासणी केली जाणार आहे. नवीन वर्षाचं स्वागत करताना कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी राज्य शासनानं लागू केलेल्या मार्गदर्शक सूचनांचं धुळे जिल्ह्यातल्या नागरिकांनी पालन करावं, कोणत्याही प्रकारचे धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करू नये तसंच मिरवणुका काढू नयेत असं आवाहनही जिल्हाधिकारी संजय यादव यांनी केलं आहे.
घरी राहून नववर्षाचं स्वागत करणाऱ्या मुंबईच्या नागरिकांच्या सुविधेसाठी उपहारगृहांना आज रात्री दीड वाजेपर्यंत अन्नपदार्थ उपलब्ध करून देण्याची परवानगी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संजीव जयस्वाल यांनी दिली आहे. त्याबद्दल आहार या संघटनेनं पालिकेचे आभार मानले आहेत. पालिकेच्या या निर्णयामुळे उपहारगृह रात्री अकरा वाजता बंद करावी लागली तरी टेक अवे आणि घरपोच सेवा रात्री दीड वाजेपर्यंत देता येईल.
सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागातर्फे आज एकतीस डिसेंबरला अस्मिता वाहिनीवरून विशेष कार्यक्रमाचं प्रसारण केलं जाणार आहे. तेव्हा आज रात्री साडे दहा वाजता ऐकायला विसरू नका सरत्या वर्षाच्या पाऊलखुणा.
दोन हजार वीस या वर्षाचा मागोवा घेऊया सरत्या वर्षाच्या पाऊलखुणा या कार्यक्रमातून. एकतीस डिसेंबर दोन हजार वीस रात्री साडेदहा ते अकरा. अवश्य ऐका. निर्मिती मुंबई आणि पुणे प्रादेशिक वृत्त विभाग. हा कार्यक्रम आकाशवाणीच्या अस्मिता वाहिनीसह राज्यातल्या सर्व केंद्रांवरून ऐकता येईल.
काँग्रेस पक्ष कमकुवत आहे हा अपप्रचार असून त्याचा प्रत्यय नुकत्याच झालेल्या निवडणुकीत दिसून आला आहे. औरंगाबाद महानगरपालिका निवडणुकीत काँग्रेस पूर्ण ताकदीनं उतरत असून पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मतभेद संपवून औरंगाबादचा महापौर काँग्रेसचा होईल यासाठी जोमानं कामाला लागावं असं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं आहे. महापालिका निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी थोरात औरंगाबाद इथे आले होते. यावेळी ते बोलत होते. औरंगाबादचं नाव बदलल्याला काँग्रेस पक्षाचा ठाम विरोध आहे असं त्यांनी वार्ताहरांना सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणीच्या मराठी बातम्या W W W dot news on A I R dot com slash Marathi या संकेतस्थळावर वाचता येतील.
कोविड नाइन्टीन से बचाव और सुरक्षित रहने के तीन उपाय। मास्क लगाएं, दो गज दूरी है जरूरी, सुरक्षित दूरी रखें, हाथ और मुंह साफ रखें।
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशातला कोरोना रुग्णांचा बरे होण्याचा दर आता शहाण्णव पूर्णांक चार शतांश टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे. काल दिवसभरात सव्वीस हजार एकशे एकोणचाळीस रुग्णांना उपचारानंतर घरी पाठवण्यात आलं. सध्या देशात दोन लाख सत्तावन्न हजार सहाशे छप्पन्न कोरोना रुग्ण उपचार घेत आहेत. त्यात गेल्या चोवीस तासात आढळलेल्या नव्या एकवीस हजार आठशे एकवीस कोरोना रुग्णांचा समावेश आहे. देशातल्या कोरोनाबाधितांची एकूण संख्या आता एक कोटी दोन लाख सहासष्ट हजार सहाशे चौऱ्याहत्तर झाली आहे. गेल्या चोवीस तासात दोनशे नव्याण्णव जणांचा मृत्यू झाल्यामुळे एकूण मृतांची संख्या एक लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे अडतीस वर पोहोचली आहे.
राज्यात आज तीन हजार सहाशे बारा रुग्ण बरे झाल्यानं त्यांना घरी सोडण्यात आलं. राज्यात आतापर्यंत अठरा लाख अठ्ठावीस हजार पाचशे सेहेचाळीस रुग्ण कोरोनामुक्त झाले. राज्यातलं रुग्ण बरे होण्याचं प्रमाण चौऱ्याण्णव पूर्णांक चौसष्ट शतांश टक्के झालं आहे. काल तीन हजार पाचशे नऊ नवीन कोरोनाबाधित रुग्ण आढळले. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या आता एकोणीस लाख बत्तीस हजार एकशे बारा झाली आहे. सध्या राज्यात बावन्न हजार नऊशे दोन रुग्णांवर उपचार सुरू आहेत. काल अठ्ठावन्न रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. राज्यात या आजारामुळे दगावलेल्या रुग्णांची एकूण संख्या एकोणपन्नास हजार पाचशे एकवीस झाली असून मृत्यूदर दोन पूर्णांक छप्पन्न शतांश टक्के इतका कायम आहे.
मुंबईत आतापर्यंत दोन लाख बहात्तर हजार एकशे चौतीस रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत. आज चार माफ करा सातशे चौदा नवीन रुग्णांची नोंद झाली. आतापर्यंत रुग्णांची संख्या दोन लाख त्र्याण्णव हजार चारशे छत्तीस झाली आहे. मुंबईतला रुग्णदुपटीचा कालावधी तीनशे एकसष्ट दिवसांवर आला आहे. सध्या नऊ हजार तीनशे पंचवीस रुग्ण उपचार घेत आहेत. आज नऊ रुग्णांचा मृत्यू झाला असून एकूण मृतांचा आकडा अकरा हजार एकशे सोळावर पोचला आहे.
भंडारा जिल्ह्यात आज चौतीस रुग्ण बरे होऊन घरी गेले. बरे झालेल्या रुग्णांची संख्या आता अकरा हजार सातशे आठ झाली आहे. जिल्ह्यात आज छत्तीस नवे कोरोनाबाधित आढळले. जालना जिल्ह्यात आज एकवीस नवीन कोरोना विषाणूबाधित रुग्ण आढळले तर तीन कोरोनाबाधितांचा मृत्यू झाला. जिल्ह्यात आतापर्यंत तीनशे एकोणपन्नास जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे, तर बाधित असलेल्या दोनशे एक्क्याऐंशी रुग्णांवर उपचार सुरू आहेत. लातूर जिल्ह्यात एकोणीस व्यक्तींचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आले आहेत. जिल्ह्यात आजपर्यंत आठ हजार नऊशे तेवीस कोरोनाबाधितांची नोंद झाली असून त्यापैकी आठ हजार सहाशे छत्तीस रुग्ण बरे होऊन घरी गेले आहेत. जिल्ह्यात दोनशे सहा जण कोरोनामुळे मृत्यू पावले आहेत. ऐंशी कोरोनाबाधितांवर सध्या उपचार सुरू आहेत. वाशिम जिल्ह्यात नवे आठ कोरोनाबाधित रुग्ण आढळले तर त्र्याऐंशी रुग्णांना डिस्चार्ज मिळाला. जिल्ह्यातल्या कोरोनाबाधितांची संख्या सहा हजार सहाशे त्रेसष्ट झाली असून एकशे अठ्ठेचाळीस जणांचा मृत्यू झाला आहे. गडचिरोली जिल्ह्यात आज एकोणीस नवे बाधित आढळून आले तर एकोणीस रुग्णांनी आजारावर मात केली. जिल्ह्यात आतापर्यंत नऊ हजार वीस जण कोरोना पॉझिटिव्ह आढळून आले, त्यापैकी एकशे दोन जणांचा मृत्यू झाला तर आठ हजार सातशे तेहतीस रुग्ण आजारातून बरे झाले. सध्या एकशे पंच्याऐंशी रुग्णांवर उपचार सुरू आहेत. सिंधुदुर्गामध्ये आज तेवीस जणांना डिस्चार्ज देण्यात आला. त्यामुळे आतापर्यंत कोरोनावर मात केलेल्यांची एकूण संख्या पाच हजार चारशे सत्त्याण्णव झाली आहे. सध्या जिल्ह्यात दोनशे एकवीस रुग्णांवर उपचार सुरू आहेत. जिल्ह्यात आज आठ व्यक्तींचे अहवाल पॉझिटिव्ह आले, त्यामुळे कोरोनाबाधितांची एकूण संख्या आता पाच हजार आठशे एक्क्याऐंशी झाली आहे.
पुणे जिल्ह्यातल्या भीमा कोरेगाव इथं विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी एक जानेवारी रोजी देशभरातून येणाऱ्या लाखो अनुयायांनी कोविड आणि त्याची पार्श्वभूमी लक्षात घेऊन गर्दी करू नये, तसंच यंदाचं हे अभिवादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाप्रमाणेच घरून केलं जावं, असं आवाहन राज्याचे सामाजिक न्याय व विशेष सहाय्यमंत्री धनंजय मुंडे यांनी केलं आहे. भीमा कोरेगाव येथील विजयस्तंभाला धनंजय मुंडे उद्या सकाळी सहा ते सात या वेळेत अभिवादन करणार आहेत.
सीबीएसई अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा येत्या चार मे पासून घेण्यात येतील असं केंद्रीय शिक्षण मंत्री रमेश पोखरियाल निशंक यांनी आज जाहीर केलं. या परीक्षा चार मे ते दहा जून या दरम्यान होणार आहेत आणि परीक्षांचे निकाल पंधरा जुलैपर्यंत जाहीर केले जातील असंही त्यांनी सांगितलं. बारावी इयत्तेच्या प्रात्यक्षिक परीक्षा एक मार्चपासून सुरू होणार आहेत.
उस्मानाबाद जिल्ह्यात येत्या सतरा जानेवारीला राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत शून्य ते पाच वर्ष वयोगटातल्या बालकांना पोलिओ लस देण्यात येणार आहे. या बूथवर काम करणाऱ्या आरोग्य कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी कोविड एकोणीस अंतर्गत मार्गदर्शक सूचनांचं पालन करून जास्तीत जास्त बालकांना पोलिओ लस द्यावी, अशी सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजयकुमार फड यांनी दिली. पोलिओ लसीकरण मोहिमेच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. शून्य ते पाच वर्ष वयोगटातल्या सर्व बालकांना ही लस द्यावी, असं आवाहनही त्यांनी केलं.
नवी मुंबईतल्या वाशी प्रभागातल्या सेक्टर नऊ या मध्यवर्ती भागात आज दुपारी साडेबाराच्या सुमारास महानगर गॅसची पाईपलाईन फुटल्यामुळे मोठ्या प्रमाणात वायुगळती सुरू झाली होती. अग्निशमन दलानं दोन बंबांच्या सहाय्यानं या ठिकाणी पाण्याचा मारा करून वायुगळती रोखण्याचा तातडीनं प्रयत्न केला. सुमारे तासाभरात ही वायुगळती पूर्णपणे बंद करण्यात यश आलं.
सातारा जिल्ह्यातल्या लोककला व पथनाट्य सादर करणाऱ्या संस्थांची निवड सूची वीस डिसेंबर रोजी संपुष्टात आली आहे. यामुळे नवीन निवड सूची तयार करण्यात येणार असून जिल्ह्यातल्या लोककला व पथनाट्य सादर करणाऱ्या संस्थांनी जिल्हा माहिती कार्यालयात एकवीस जानेवारीपर्यंत अर्ज सादर करावेत, असं आवाहन जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील यांनी केलं आहे.
हिमालय पूल आणि रखडलेल्या हँकॉक पुलाच्या बांधकामाची प्रक्रिया सुरू झाली असून नवीन वर्षात हे पूल मुंबईकरांच्या सेवेत येणार आहेत. हे दोन्ही पूल वाहतुकीच्या दृष्टीनं महत्वाचे असल्यानं मुंबईकरांना मोठा दिलासा मिळणार आहे. हिमालय पूल चौदा मार्च दोन हजार एकोणीस रोजी कोसळून झालेल्या दुर्घटनेत सात जणांना आपला जीव गमवावा लागला होता. तर कर्नाक बंदरजवळचा ब्रिटिशकालीन हँकॉक पूल धोकादायक झाल्यानं हा पूल पाडून नवीन पूल उभारला जात आहे.
शेअर बाजारात वर्षाचा शेवटचा दिवस निरुत्साही ठरला. सेन्सेक्समध्ये आज दिवसभरात नाममात्र पाच पूर्णांक अकरा शतांश अंकांची वाढ झाली, तर निफ्टीमध्ये शून्य पूर्णांक वीस शतांश अंकांची घट झाली. दिवस अखेर सेन्सेक्स सत्तेचाळीस हजार सातशे एक्कावन्न तर निफ्टी तेरा हजार नऊशे ब्याऐंशी अंकांवर होता.
ठाणे महापालिका हद्दीत सार्वजनिक ठिकाणी मास्क न वापरणाऱ्या अडीच हजार व्यक्तींविरुद्ध दंडात्मक कारवाई करून आतापर्यंत बारा लाख पन्नास हजाराचा दंड वसूल केला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. सार्वजनिक आरोग्य विभागातल्या पदभरतीची प्रक्रिया जानेवारी अखेरपर्यंत पूर्ण करावी, आरोग्यमंत्री राजेश टोपे यांचे निर्देश. देशात उद्यापासून सर्व वाहनांवर फास्टॅग अनिवार्य, मात्र येत्या पंधरा फेब्रुवारीपर्यंत रोखीनंही टोल स्वीकारणार. नववर्षाचं स्वागत साधेपणानं आणि शांततेनं करावं, गृहमंत्री अनिल देशमुख यांचं आवाहन. आणि देशातला कोरोना रुग्णांचा बरे होण्याचा दर आता शहाण्णव पूर्णांक चार शतांश टक्क्यांवर. आकाशवाणीच्या बातम्यांसह जगभरातल्या बातम्या तुम्ही ट्विटरवर A I R news underscore Mumbai या हँडलवरही दिवसभर पाहू शकता. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं.
नमस्कार.
नमस्कार.